अरे या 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 नितीनराव. कोण हो? का आलं?
काय राव म्हणता राजू, इथं वडा पावही नाही भेटू राहिला खाले राजू. चार दिवस झाले राजू उपाशी आहे राजू.
हालत थोडी तुमची हालत थोडी हे वाटू राहिली थोडी राजू.
नाही हो.
हो, थोडी थोडं वजन झालं तुमचं कमी.
श्यामान काय करावं राजू, चार दिवस झाले उपाशी आहे मी.
काहून?
तर लाडकी म- बहीण योजना निघाली ना राजू.
हं, हं, मग?
तर त्या बायको तिथं तहसीलमध्ये येणं जाणं चालू आहे, कागदपत्र.
असं असं.
बेकार हालत आहे राजू. आहे का पोळी मुई आहे का काही आपल्या पैसे?
मग काही काही करायचं घरी, काही करता नाही तुम्हाला घरी?
अरे काय करू राजू, ते खिचडी केली होती, हे भाजून गेली, गंजासहित भाजून गेली ती.
काहून? हां. मग खाऊन घ्यायची.
कुत्र्याला टाकलं ते कुत्रे खाऊन न राहिले. काय खराब कंडिशन.
श्याम आहे तुमची तर कुत्र्यापेक्षा बी बेकार झाली गती राजू.
हो ना, म्हणून तर म्हणून राहिलो, आहे का पोळी मुई एखादी शेमी बावा.
काहीच नाही राजू, माया तर वांदे चालू आहे झाले आठ दिवस.
अच्छा.